राज आणि uddhav thackeray एकत्र यावे यासाठी सतत प्रयत्न करणारे कट्टर shivsainik satish valanju यांची आता काय प्रतिक्रिया पाहूया.
आता विसरायला हव्यात तर विसरा ना. बोलायचं झालं तर मीही चिक्कार गोष्टी बोलू शकतो. माझ्याशी बाळासाहेब डायरेक्ट बोललेले आहेत, काय झालं, कसं झालं वगैरे वगैरे, त्याची सबंध इतिहास माझ्याकडे आहे. पण त्याच्यातून बोलण्यातून काही चांगलं निघणार नाही आहे. त्याच्यातून निघालं तर वाईट काहीतरी निघेल, तर ते न बोलण्यापेक्षा ते विसरून आपण पुढे जाऊया.
खरं तर आपण जर पाहिलं तर दिग्दर्शकाला दिलेली राज ठाकरेंची मुलाखत, त्याच्यानंतर एका कार्यक्रमात uddhav thackeray यांनी दिलेली ग्वाही एकाच दिवशी, आणि त्याच्यानंतर आज uddhav thackeray यांची पत्रकार परिषद, त्यामुळे तुमची सकारात्मकता केवढी आहे आज?
नाही, चांगलीच आहे, चांगलीच आहे. कुठेतरी अतिशय चांगली पावलं पडतायत. आम्ही तेच सांगतो की ती, ती चांगली पावलं पडत असताना त्याला नजर लावायचं काम करूया नको. आपण छान बोलूया, चांगलं बोलूया. आणि दोघांबद्दल आदर आहेच. ठाकरे या नावाबद्दल माझ्यासारख्याच्या मनामध्ये तर प्रचंड आदर आहे आणि तो marathi माणसाच्या मनामध्ये आहे, अनेक शिवसैनिकांच्या आणि मनसैनिकांच्या मनामध्ये आहे. खीर घालणारे फक्त नेते मंडळी आहेत. आता सुद्धा शिवसेना जी फुटली त्यावेळेला फुटल्यानंतर जे बाहेर गेलेले लोक आहेत ते काय म्हणतात ते hindutva सोडलं म्हणून किती बाहेर गेले किंवा मजबुरीने किती बाहेर गेले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला बोलता येत नाही. तर ते सगळं सोडून द्या. आता काय झालं, मागे काय झालं होतं, कोण काय बोललं होतं, आणि खऱ्या दिलाने खऱ्या मनाने एकत्र या, हे हेच सांगणं आहे. बाकी दुसरं काही बोलायचंच नाही आता.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेचं महापालिकेच्या निवडणुकीचं रणधुमाळी सुरू झालेलं आहे आणि त्याच्यात या चर्चा सुरू झालेल्या आहेत, याचा फायदा तोटा काय होऊ शकतो?
ह्याचा फाय तोटा तर होणारच नाही, झालं तर फायदाच होणार आहे, झाला तर फायदाच होणार आहे. marathi म्हणजे त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं होतं की तुम्ही दोघं जण एकत्र या, शिवसेना भाजपची लाट आली होती, तुमच्या दोघांच्या युतीची सुनामी येईल म्हणून. marathi माणसाच्या मनातली भावना आहे, मनातली अनेक वर्ष मनातली भावना आहे. आणि शेवटी मी ते मी मी ते पण सांगतो की नेते तुम्ही कोणाचे आहात? तुम्ही आमचे नेते आहात. विचार तुम्ही दिला मान्य आहे, पण तो विचार आम्ही उचलून धरला म्हणून तुम्ही नेते आहात. तो विचार आम्ही उचलूनच धरला नसता तर तुम्ही नेते कधीच झाला नसतात. तर त्या आमच्या पाठिंब्याची कुठेतरी चाड तुम्ही ठेवा. आता आमच्या मनाचा कुठेतरी विचार करा. marathi माणसाला राहून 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 वाटतंय की आम्ही उघड्यावर पडतोय, आमचा कोणी वाली उरलेला नाही. अशा वेळेला तुम्ही दोघं जर एकत्र आलात तर म्हणजे marathi माणसाला पुन्हा नवी उमेद मिळेल, एक एक आशा निर्माण होईल. आणि जी mumbai हातातून चालली आहे, maharashtra तुमच्या हातातून चाललाय, तो निदान कुठच्या तरी marathi माणसाच्या भवितव्याचा विचार करणाऱ्या पक्षाच्या हातामध्ये येईल.
तर त्याच्यासाठी तुम्ही एकत्र या असं मनापासून वाटतं.
आता बोलताना तुम्ही मला भावनिक झालेलं पाहायला मिळत आहे, तुमचा
विषयच भाव भावनिक आहे हा. शिवसेना आणि काय म्हणतात तो हा विषयच भावनिक आहे. म्हणजे शिवसेना भावनेवरतीच निर्माण झालेला पक्ष आहे, समजलं ना? आणि त्या भावनेनेच आम्ही आहोत. आम्ही आम्ही ते आम्ही प्रत्येक वेळेला ते सांगतो की आम्ही ज्या वेळेला शिवसेनेमध्ये आलो तेव्हा शिवसेना राजकारणाला गजकरण म्हणत होती. आम्ही या सत्तेबित्तेसाठी कधीच आलो नव्हतो, समजलं? सत्ता हे साध्य नव्हतं, आता ते साध्य झालंय. ते सगळ्याच पक्षांचं झालेलं आहे, त्याच्यामधून कोणीही वेगळा राहिलेला नाही आहे. तर त्याचा साधन म्हणून उपयोग जर करायचा असेल आणि करणार असाल तर या एकत्र आणि करा आणि काहीतरी भलं करा.
खरं तर शिवसेना आणि मनसेचं जर नव्या नेतृत्व आहे, म्हणजे aditya thackeray असो किंवा amit thackeray असो, aditya thackeray त्यांशी वरळीत म्हटले की maharashtra च्या हितासाठी जर कोणी एकत्र येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू. तर दुसरीकडे amit thackeray काल म्हटलेत की थेट दोघांकडे एकमेकांचे फोन आहेत, एकमेकांना फोन करा आणि हे जे ते संपून टाका, दोन्ही निर्णय जे आहेत ते दोन्ही वरिष्ठ नेतेच घेणार आहेत. तुम्हाला वाटतं हा फोन कॉल लवकरात लवकर लागेल?
मी संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे तो कदाचित झालाही असेल. ज्या पद्धतीने आज uddhav thackeray बोलत होते, उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं किंवा जो जी काय खुशी दिसत होती, कुठ हे बघा, शेवटी दोघं भाऊ आहेत, रक्त आहे ते, समजलं ना? आपण दोघं दोन दोषी देशाला आपले तोंड आहेत याची खंत कुठेतरी त्यांच्याही मनामध्ये असेल. त्यावेळची एक आठवण सांगतो. त्यावेळेला मी जेव्हा चालत होतो तेव्हा बाळासाहेबांनी मला एक फोटो दिला होता या चार भावांचा. म्हणाले हा फोटो तुझ्या ह्याच्यावरती टाक. मी मी जो फोटो टाकला होता तो फोटो त्यावेळेला व्हायरल झाला होता. म्हणजे आताच्या भाषेत सांगायचं तर तो व्हायरल झाला होता, तो अजूनही वापरला जातो दोघांचा जो आहे तो. हा फोटो टाक म्हणून. नंतर बाळासाहेबांच्या मनात आलं, काय म्हणाले नको राहून दे, ठेवून दे, टाकून दे. तो फोटो आजही माझ्याकडे आहे. म्हणजे तो फोटो दाखवला तर लोक यांना ओळखणार सुद्धा नाहीत. म्हणजे ही एकत्र राहिलेली भावंड हे काय यांच्यामध्ये झालं. बाळासाहेब प्रचंड दुःखी होते या बाबतीमध्ये, प्रचंड दुःखी होते. आणि म्हणजे बाळासाहेबांना मनापासून वाटत होतं ह्यांनी एकत्र यावं म्हणून. आणि बाळासाहेबांनी त्यांच्या शेवटच्या वागळेंना दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये ते बोलूनही दाखवलं होतं, समजलं ना? तर.